नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
प्रभाग क्रमांक 13 मधील इंडस्ट्रीज झोनचे आरक्षण उठवण्यासाठी माजी नगरसेवक लंगोटे प्रयत्नशील. परभणी प्रभाग क्रमांक 13 मधील 45 वर्षापासून वास्तव्यास करून राहणाऱ्या उड्डाणपूल ते दर्गापर्यंतच्या 80 फुटाचे ऐवजी 30 फूट वेळा समोरील 50 फूट असलेल्या डीपी रोडचे 20 फूट तसेच सर्वे नंबर 574 APJ Abdul Kalam नगर व सर्वे नंबर 576 पांडुरंग नगर या सर्व ठिकाणचे इंडस्ट्रीज झोनचे असलेले आरक्षण उठवण्यासाठी माजी नगरसेवक विकास प्रभाकर लंगोटे हे शासन प्रयत्न करीत आहेत. Parbhani News.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.